मी सुद्धा आता ते मी त्यांची ती पत्रकार परिषद पाहिली नाही, परंतु सगळी माहिती घेतली. त्याच्यात असं आढळून आलं की आजच शुक्रे समितीनं अहवाल आज मुख्यमंत्र्यांना सादर केला आहे. आता तो अहवाल काय आहे तो अजून काही आमच्या हातात आला नाही की आम्ही तो पाहिलेला नाही, त्यामुळे नक्की त्या अहवालामध्ये काय काय आहे ते कळायला काही मार्ग नाही. पण असं म्हटलं जातं आहे की एक कोटी अठ्ठावन्न लाख घरांचं सर्वेक्षण केलेलं आहे, कुटुंबाचं सर्वेक्षण केलं एक कोटी अठ्ठावन्न. खरं म्हणजे हा विक्रम आहे, पंधरा दिवसामध्ये एवढं करणं. खरं म्हणजे आणखीन पंधरा दिवस दिले तर सगळ्या महाराष्ट्राची जातीगणना ती सुद्धा होऊन जाईल, असा प्रचंड वेग आहे त्यांच्या सर्वेक्षणाचा. तर ठीक आहे, तर तो लोक तपासेल काय कशा रीतीने तो केलाय काय. एक मात्र मला काही कळलं नाही की जेव्हापासून हे आंदोलन सुरू झाले तेव्हापासून या ओबीसी आयोगामधील एक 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 सदस्य जे आहेत गळाले की त्यांच्यावर प्रेशर आणण्यात आलं असं त्यांचं खाजगीमध्ये सांगणं आहे. एक जण जे आहे ते मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, दुसरे जे आहेत ते हायकोर्टाचे वकील आहेत, तिसरे जे आहेत ते धनगर समाजाचे एक नेते आहेत. असे सगळे जे आहेत गळाले. आणि पर परवाच्या दिवशी न्यायालयामध्ये ज्यांनी न्यायमूर्ती म्हणून काम केलं ते मेश्राम, त्यांना सुद्धा सरकारने काढून टाकलं. तर का काढलं, कशासाठी काढलं? कुठल्याही संस्थेमध्ये मतभेद होत असतात. अगदी खंडपीठामध्ये सुद्धा कित्येक वेळेला पाच लोक असतील न्यायाधीश तर दोन विरोधात असतात, तीन बाजूचे असतात आणि तसा तो विरोध नोंदला जातो. त्यांना सुद्धा काढून टाकण्यात आलं. या सगळ्या गोष्टींची चर्चा आज जी आहे समाजामध्ये आहे. यांना का काढून टाकण्यात आलं मग? एक आहे, आम्ही पहिल्यापासून सांगतो आहोत की तुम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना देण्याचा प्रयत्न झाला, कोर्टानं फेटाळलं.
फडणवीस मुख्यमंत्री असताना देण्याचा दुसरा प्रयत्न झाला, हायकोर्टाने ते मंजूर केलं आणि सुप्रीम कोर्टात अडकलं, ते क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे तिथे दाखल आहे. त्यामुळे आमचा पाठिंबा आहे, वेगळं आरक्षण द्या. पहिल्यापासून माझी मागणी आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या, पण त्याच्या पुढे आमचं म्हणणं आहे की त्यांना ओबीसीतून देऊ नका, देऊ नका. अलीकडची जी परिस्थिती आहे, अनेक मराठा समाजाच्या लोकांना त्यांची नोंद नसताना खोट्या नोंदी घेऊन त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत. कुणबी म्हणून त्यांना दाखले देण्याची प्रक्रिया सुरू आहे. एका मराठा घरामध्ये काल मला सांगितलं, सोलापूर जिल्ह्यामध्ये एका तालुका एका घरात शहाऐंशी कुणबी सर्टिफिकेट दिली गेली, वन शॉट, आणि त्यांनी फटाके उडवले. हे सगळं जे आहे समाजातल्या तिथल्या लोकांना कळतं. हे जरी तुम्ही आम्ही मंत्री बाहेर काही म्हणालो, मंत्रालयात जरी काय म्हणालो, तरी खाली ज्या वेळेला या गोष्टी येतात त्यावेळेला गावचे लोक विचार करतात की अरे हे तर हे पाटील यांच्या तर टाचेखाली आम्ही काम करतो आणि मग यांना कसं काय तो ओबीसी सर्टिफिकेट आमच्या बरोबर. हा विचार लोकांच्या मनामध्ये आहे. आमचं म्हणणं असं आहे की मग ते कुणबीकरण थांबवा ना आता. तुमचे हे खोटे दाखले दिले असतील त्यांना सगळ्यांना जे आहे जो नवीन मराठा समाजाला तुम्ही जे आरक्षण वेगळं आरक्षण देता आहात त्याच्यात टाका. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ओबीसीला धक्का लागणार नाही, मग त्याप्रमाणे जे आहे हे जे कुणबी दाखले दिलेले आहेत मराठा समाजाला, कुणबी मराठा मराठा कुणबी म्हणून ते तर टाका त्याच्यामध्ये तेवढंच. आता हे सगळे पण त्यांना बारा टक्के मागे हायकोर्टाने मंजूर केलेले होते, बारा का तेरा टक्के. मग आता एवढं मोठं आरक्षण त्यांना तिथे आहे, सतरा टक्क्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये येऊन काय करणार ते? नाही तर बारा टक्के कोणीच नाही, कारण सगळेचे सगळे कुटुंब की ज्यांनी सांगितलं की आम्हाला नको कुणबी सर्टिफिकेट, पण हे सगळेचे सगळे बाकीचे आले तर मग ते बारा टक्के आरक्षणामध्ये जर दिलं बारा टक्के किंवा दहा टक्के तर कोण आहेत मग? म्हणून आमचं म्हणणं आहे हे सगळे जे आहेत ना जबरदस्तीने केलेले कुणबी तिकडे टाका, हे माझं एक म्हणणं आहे. दुसरं, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या जो मागास आहे, मी जर चुकत नसेल तर त्यांनी असं म्हटलं आहे, म्हणजे अहवाल माझ्या हातात नाही, परंतु मुख्यमंत्री म्हणाले सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या, ठीक आहे, ते तपासून पाहावं लागेल. पण आजही मराठा समाज हा डॉमिनंट आहे, रुलिंग कम्युनिटी आहे या राज्यातली, तर सामाजिकदृष्ट्या मागास कसा काय होईल? मागच्या पाच आयोगाने नाही म्हणून सांगितलं, सुप्रीम कोर्टाने मागास होऊ शकत नाही म्हणून सांगितलं. सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या माझं काही म्हणणं नाही, पाहून घ्या, आर्थिकदृष्ट्या आणखी पाहून घ्या, सामाजिकदृष्ट्या. आणि उद्या भीती माझ्या मनामध्ये जरूर आहे, अर्थात ती अजरतरचा प्रश्न आहे की उद्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं ठीक आहे ते मागास आहे पण वेगळं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती देता येणार नाही, आणि मागास असेल तर टाका ओबीसीमध्ये, म्हणजे झालं का सगळं मोकळं. ही भीती आज आमच्या मनामध्ये आहे. आणि असं जर झालं तर मी तुम्हाला नक्की सांगतो की ओबीसी समाजामध्ये फार मोठी शांतता निश्चितपणे पसरेल आणि त्याला कुणाही नेत्याची सुद्धा गरज लागणार नाही. आजच जे आहे सगळे सोयऱ्याच्या विरुद्ध लाखो हरकती ज्या आहेत मराठा समाजाचे ते चाललं सगळे सोयरे त्याच्या विरुद्ध ओबीसी आणि इतर लोकांनी दिलेले लाखो. आता काय म्हणतात की आम्ही ना हरकत ना हरकत मागितलेलंच नाही तुमच्याकडे, हो तुमच्याकडे मागितलं काय, हरकत काय ते सांगा कोणाला. त्याच्यामुळे जे आले ते सगळे हरकतीचेच आलेले आहेत आणि ते लाखोच्या संख्येत, म्हणजे लोक जागृत आहेत. हे सगळे जे राजकीय पुढारी, माझी विनंती आहे त्यांना की हे विसरू नका तुम्ही की लोकांमध्ये जागृती आहे आणि हे असं काही होणार नाही याची गॅरंटी जी आहे मिळाली पाहिजे. एरवी माझं काही हरकत नाही. मी शब्द प्रत्येक मिटिंगमध्ये जाहीर सभेत सांगितलं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या आणि ते तुम्ही देत असाल तर माझा पाठिंबा आहे. पण पुढे काय होईल ते भय जे आहे माझ्या मनातलं ते मी तुम्हाला खोलून दाखवतो.
कुणबी दाखले देण्याची समाज जो आहे तो मागास असल्याचं सिद्ध असल्याचं म्हटलं गेलं आहे. त्या अहवालासंदर्भात काही?
मला तर अहवालाचं काहीच माहीत नाही, मी तुमच्याकडूनच ऐकतो की नक्की त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे काय, आणि तो इन्फरन्स कसा काढला पस्तीस छत्तीस टक्के मागास, तेही मला काही कळत नाही. सामाजिकदृष्ट्या मागास, गरिबी आहे मान्य आहे ना, गरिबी आहे म्हणून वेगवेगळे कार्यक्रम सरकार घेत असतं. शेतकऱ्यांना पैसे देणं, विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये त्यांना मदत करणं, रस्ते करणं, पाण्याची व्यवस्था करणं, काही हमीभाव देणं, अल्प दरात किंवा फुकट अन्नधान्य देणं, तर असे अनेक कार्यक्रम जे आहेत महिलांच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले आहेत, अर्धी फी, अर्ध भाडं, असे अनेक कार्यक्रम जे आहेत हे गरिबी कमी करण्यासाठी किंवा गरिबांना मदत करण्याचा हा दुसरा कार्यक्रम आहे, तो चांगला आहे. त्याच्यामध्ये आमचं काही म्हणणं नाही, ते घ्या सगळ्यांनी, ते फायदे सगळ्यांना मिळतातच आहे. सामाजिकदृष्ट्या मागास आहे का मराठा समाज, आणि तो सामाजिकदृष्ट्या मागास आहे का याची तुलना ही इतर समाजाबरोबर केला पाहिजे. एखादा पाटील आणि समोर असलेला आदिवासी, कोण मागास आहे? पाटील आणि एखादा दलित समाज, कोण मागास आहे? पाटील आणि एखादा रामोशी, एखादा बेरड, एखादा वंजारी, एखादा धनगर, एखादा माळी, एखादा सुतार, एखादा कोल्हार, कोण मागास आहे? तर मागास ही कल्पना जी आहे ही तुलनात्मक दृष्ट्या पाहायला पाहिजे. मग त्या दृष्टीने ते मागास आहेत का गावागावामध्ये? आज मग जिल्हा परिषदा कोणाकडे आहेत, बँका कोणाकडे आहेत, साखर कारखाने कोणाकडे आहेत, दूध संस्था कोणाकडे आहेत, आमदार कोणाकडे आहेत, मंत्री, हे सगळं आलंच सुप्रीम कोर्टातून मागे आलं. माझं म्हणणं आहे की सामाजिकदृष्ट्या ते मागास आहे असं म्हणणं जे आहे मला तरी पटत नाही. तरीसुद्धा वेगळं आरक्षण त्यांना मिळणार असेल आमच्यातून, आमच्यात न राहून, तर माझं पाठिंबा आहे.
साहेब, शिर्के समिती.
आहे जो सर्वहारा आहे त्याला काहीतरी मिळावं म्हणून हे आरक्षण आहे. सामाजिकदृष्ट्या जो पिचलेला त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं. आता त्यांना इतरांच्या बरोबरीने आणलं तर मग इतरांचं जे आहे दोन चार डॉक्टर होणार तर नाही होणार, दोन चार इंजिनियर होणार तर नाही होणार, शैक्षणिक याच्यात नाही मिळणार त्यांना आरक्षण, कारण हे दुसरं आरक्षण घेऊन जाणार ओबीसीचं. नोकऱ्यांबाबतीमध्ये दोन चार मिळाल्या असत्या, नाहीच मिळाले, आतापर्यंत साडेनऊ टक्केच मिळाले, बाकी तर काही मिळालेच नाहीत महाराष्ट्रात. आता याच्या पुढे एक टक्का मिळणार नाही. एखादा येत होता सरपंच निवडून, आणि ते जर मागास म्हणून जर आले ओबीसीमध्ये तर एक पंचसुद्धा निवडून येणार नाही, ओबीसीचा धनगर समाजाचा येणार नाही, कोणाचाच येणार नाही. म्हणून भीती आहे. बाकी मराठा समाजाच्या मी विरुद्ध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, परंतु खऱ्या अर्थानं ओबीसीला धक्का न लागता.
ज्यांना
असं आतापर्यंत ऐकिवात नाही असं फडणवीस म्हणतायत.
ते ठीक आहे, अशांतता होत आहे ना समाजामध्ये, अशांतता होत आहे. शेवटी हे राज्य जे आहे हे सगळ्यांना न्याय मिळावा म्हणून हे राज्य आहे.
कसोटीवर टिकेल का?
असं आहे की अनेक ठिकाणी ते टिकलं.
हो.
हे जे दक्षिण भारतामध्ये अनेक प्रांतांनी ते दिलं, त्र्याहत्तर टक्क्यांपर्यंत गेलं, त्यांचं टिकू शकतं, तुमचं का नाही टिकू शकत?
तमिळनाडू. हो.
ते टिकावं म्हणून तर तुम्ही एवढे तीन तीन चार चार न्यायमूर्ती तिथे काम करतायत ना. ते चार चार न्यायमूर्ती काम करतायत ते याच्यासाठी नाही की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं म्हणून. ते काम करतायत, त्यांची बुद्धिमत्ता वापरतात असं आम्ही समजतो. ते त्यांची बुद्धिमत्ता वापरतात, ते त्यांना वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भात त्यांनी ती बुद्धिमत्ता वापरावी नाही.
मग आरक्षण.
आरक्षण मिळणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यावरून एक गोष्ट स्पष्ट.
ते आता बघू ना आता काय आहे ते, ते काय म्हणतात. आणि कुणबी जर खोटं जात पडताळणीमध्ये काय, तर आता सगळे ओबीसी जे आहे जागे झालेले आहे. आणि जात पडताळणीच्या वेळेला प्रत्येक वर लोकसुद्धा ऑब्जेक्शन घेतील, खरं असते आमचं म्हणणं नाही, खोटं असते मग मात्र त्यांना इकडे नाही तिकडे नाही असं होईल, इकडे नाही. आणि असं जजमेंट शुक्रे साहेबांचंच आहे. तुम्ही अगोदर एक म्हणाला, आता तसं म्हणू शकत नाही. हे शुक्रे साहेबांचं जजमेंट आहे, न्यायाधीश जे आता या आयोगाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी तो रिपोर्ट दिला. म्हणून आताच ज्यांनी खोटी सर्टिफिकेट घेतलेली आहे, म्हणून आहे, त्यांनी तिकडे गेलेलं बरं, एवढं मी सांगतो.
बोला.
सर, मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद.
एका मराठा समाजाला वेळा दहा बारा तेरा टक्के काही मिळणार आहे, मग तुम्हाला हे सतरा टक्क्याच्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीत येऊन बसायचं कारण काय आहे? तुम्ही किती जरी म्हणाला धक्का नाही धक्का नाही, तरी सगळ्या मराठा जे आहे खोटे दाखले देण्यात आलेले आहे आणि त्यांना जे आहे काढून ते थांबवून ताबडतोब दहा बारा तेरा टक्के जे काय तुम्हाला आणखीन द्या पंधरा टक्के द्या, माझं काय म्हणणं नाही, वेगळं द्या, यांच्या आरक्षणाला धक्का लावू नका, एवढंच माझं म्हणणं.
तो जो अहवाल आहे त्या
त्यांना ओबीसी नेते म्हणून आपण आव्हान देणार आहात का?
असं की आज ते माहिती जोपर्यंत मी ते वाचत नाही पूर्णपणे तोपर्यंत मी ते सांगू शकणार नाही. पण मराठा समाजाला जे आहे आरक्षण द्यायला माझा वेगळं आरक्षण द्यायला वेगळं आरक्षण द्यायला वेगळं आरक्षण द्यायला माझा विरोध नाही. ओबीसीमध्ये घुसणारे मराठे कृपया तिकडे न्या.
तर आपण जी भीती व्यक्त करत त्याच्यावर आपण समाधानी आहात का? आणि ज्या पद्धतीचं आंदोलन गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे, हा जो आरक्षणाचा जो निर्णय झाला आहे त्या बाबतीत आपण समाधानी आहात का?
कसल्या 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 असं समाधानी म्हणजे त्यांना वेगळं आरक्षण देत आहे काय म्हणून मी समाधानी आहे. मग तो खऱ्या अर्थाने वेगळं आरक्षण द्या आणि आमच्यातली घुसखोरी थांबवा, हे परत परत तेच म्हणायचं.
पण जरांगेंनी आता आंदोलन थांबवलं.